अमरावतीकरांनो, निवडणुका वगैरे तर सगळ्यांनी भरपूर पाहिल्या, पण यावेळी थोडं वेगळं आहे, कारण आपल्या शहराचा सिटी बर्ड निवडायचा आहे. हो हो, खरंच. आणि यासाठी आपल्यालाच वोट करायचं आहे. अमरावती महानगरपालिकेने माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट झिरो अंतर्गत एकदम मस्त इनिशिएटिव्ह काढलाय, शहराचा पक्षी कोण. म्हणजेच लिटरली आपण ज्या शहरात राहतो त्या शहराचं ऑफिशियल बर्ड सील करायला आहे. आणि आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी म्हटलंय, अहो अमरावतीकरांनीच ठरवायचं आहे कोणता पक्षी आपल्या शहराचं प्रतिनिधित्व करणार. नाहीच ना? तर उमेदवार देखील एकदम हटके आहेत, राजकारणी नाहीत, पक्षी आहेत. आणि हे सहा जण फायनल मध्ये आहेत. नंबर एक, राखी धनेश, जंगलाचा शेतकरी, फळं खातो, बिया पेरतो, लिटरली पर्यावरणाचा सोशल वर्कर. दुसरा आहे तांबट, लहान पण एकदम कलरफुल, याचा उक उक आवाज तर अमरावतीकरांनी नक्की ऐकलाय. तिसरा म्हणजे हुदहुद, डोक्यावरचा तुरा एकदम हिरो स्टाईल, शहरात अनेक ठिकाणी दिसतो. चौथा आहे ठिपकेवाला पिंगळा गोंडस, उंदीर आणि सरडे खाऊन शेती वाजवणारा अनसंग हिरो. पाचवा आहे शिकरा, शहराचा डॅशिंग शिकारी, निळाशार ग्रे लुक, एकदम रॉयल. सहावा आहे भारद्वाज, लाल डोळे, विटकरी पंख, हिरव्या झाडीत हमखास दिसणारा. तर वोटिंग ओपन झालाय अठरा ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत आणि विनर जाहीर होणार तीस नोव्हेंबरला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की वोट कुठे करायचं? अरे एकदम सिंपल, अमरावती महानगरपालिकेच्या वेबसाईटवर आणि त्यांच्या सोशल मीडियावर लिंक दिली आहे. बस दोन मिनिटाचंच काम. कितीही बिझी असलात तरी हा वोट चुकवू नका, कारण यावेळी बात पक्ष्यांची आहे आणि डिसिजन आपल्याकडे आहे. चला तर मग जाऊन वोट करा आणि आपला सिटी बर्ड निवडा. अमरावतीकर तर आहोतच, एन्व्हायरमेंट फ्रेंडली तर असायलाच हवं ना. धन्यवाद.